तिसरं धर्माचं लक्षण म्हणजे पवित्रता. मी आत्ता तुम्हाला सांगितलं, पवित्रता म्हणजे घराची कळा करते अंगणाने, तेच सांगते मी. घरातल्या लक्ष्मीने घर स्वच्छ ठेवणं म्हणजेच पवित्रता. घर स्वच्छ ठेवणं म्हणजे पवित्रच ठेवणं असं येतं. घर स्वच्छ, अंगण स्वच्छ असलं की घरामध्ये लक्ष्मी नांदते अर्धात. तर ऐका, घर स्वच्छ ठेवणं म्हणजेच पवित्रता. काही काहीचे घर असे असतात, हे घरानं लाळ जाळं आळं लोंबलेलं असते, हा करमत नाही त्या घरात, राहावंसं वाटत नाही. मी म्हणत नाही की I C I रूच तुमचं घर असावं, रूम असावी, मातीचंच घर असू द्या, परंतु त्या घराला जर टापटीप ठेवलं तर खूप सुंदर दिसतं ते, हा छान दिसतं. सगळ्यांच्याच घराला चार भिंती असतात. घर जुनं पुराणं असू द्या, परंतु त्या घरामध्ये घरातल्या लक्ष्मीनं जर सर्व वस्तू व्यवस्थित साफसफाई जर करून ठेवल्या तर त्या घरामध्ये करमत व्यक्तीला. नाही तर एखादं घर असं बाबा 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 आपल्या पायाचा मळ त्या घराला लागेल एवढे स्वच्छ घर असतात, पण त्या घरामध्ये पाऊल टाकल्याच्या नंतर असं वाटतं स्मशानामध्ये गेलोय. नाही करमत त्या घरात, नाही करमत नाही. त्या घरात माणसंही असणं गरज आहे. असं म्हटलं जातं माणसाच्या पायाने लक्ष्मी नांदत असते. घरामध्ये माणसं नसू द्या करमत नाही, पाऊल सुद्धा टाकावं असं वाटत नाही. अशी खूप घरं आहेत. श्रीमंत लोक, अब्जवती लोक घरामध्ये नोकर चाकर घरात येतं. भांडे घासायला वेगळं, धुणं धुवायला वेगळं, झाडून काढायला वेगळंच, फरशी धुवायला वेगळंच, अंगण झाडायला वेगळंच, रांगोळ काढायला वेगळंच, कपडे आणून द्यायला वेगळंच. पण त्या घरामध्ये ना आनंद नसतो. हा हा त्या घरामध्ये सुख प्राप्त होत नाही, आनंद प्राप्त होत नाही. आपलं कसं का घर होईना, परंतु आपण स्वच्छ ठेवावे, लक्ष्मीचं काम आहे घरातल्या. तीन नंबरचं लक्षण पाहायला गेलं तर पवित्रता. घर स्वच्छ असलं की घरामध्ये लक्ष्मी नांदते. आणि लक्ष्मी कोणाला नकोय? सगळ्यांनाच हवी आहे लक्ष्मी. लक्ष्मी म्हणजे सगळ्यांनाच हवी. चला समोर.